नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे आषाढ शुद्ध एकादशी. उद्याच्या एकादशीला देवशयनी एकादशी असं देखील म्हटले जाते. आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंतचा जो कालावधी असतो, 4 महिन्यांचा कालावधी, त्याला चातुर्मास असे देखील म्हटले जाते. त्यात उद्याचा दिवस खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे उद्याच्या एकादशीच्या दिवशी कोणत्या अशा विशेष सेवा आपल्याला करायची आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप जास्त महत्त्वपूर्ण सेवा सांगणार आहे, जी आपल्याला उद्याच्या दिवशी करायचीच आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या सेवेचं अनंत पटीने फळ हे नक्कीच मिळेल. तर या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, संपूर्ण वर्षभरामध्ये 24 एकादशी असतात. त्यापैकी शुद्ध पक्षातल्या 12 एकादशी असतात आणि कृष्ण पक्षातील 12 एकादशी असतात आणि अधिक महिना जर असला तर 26 एकादशी असतात. प्रत्येक एकादशी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते. या दिवशी आपण भगवान विष्णूंची यथाशक्ती पूजा अर्चा आणि सेवा देखील करत असतो. ज्यांना शक्य आहे ते प्रत्येक एकादशीचं व्रत करत असतात, पण ज्यांना प्रत्येक एकादशीचं व्रत करणे शक्य नाही त्यांनी सुद्धा अगदी लहान मुलांनी, घरातले सर्वांनी उद्याच्या एकादशीचं पालन अर्थात उद्याच्या एकादशीचं व्रत हे आवर्जून करायला पाहिजे. आपल्याला 2 एकादशी माहिती आहेत. एक तर आषाढ शुद्ध एकादशी, ज्याला मोठी एकादशी म्हणून ओळखलं जातं, आणि कार्तिक शुद्ध एकादशी, त्याला सुद्धा मोठी एकादशी म्हणून ओळखलं जातं. तर उद्यापासून अर्थात उद्याच्या एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. चातुर्मास अर्थात असं म्हटलं जातं की या 4 महिन्यांमध्ये देव झोपी जात असतात आणि या चातुर्मासामध्ये विविध व्रतांचं किंवा विविध सणवारांचं पालन जे आहे ते आपण या 4 महिन्यांमध्ये करत असतो. उद्या बघा, उद्या आषाढी एकादशी खूप मोठा आणि खूप जास्त महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी देखील आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची सेवा आणि उपासना करायची आहे. त्याचबरोबर पितरांसाठी देखील आपल्याला उद्याच्या दिवशी काही अशी विशेष सेवा करायची आहे, ज्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. उद्याच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याचा अभिषेक आपण उद्याच्या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता, पाण्याने करू शकता किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. उद्याच्या दिवशी तुळशीपत्रांना देखील विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना आपण 1 किंवा 100 किंवा 1000 तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायला पाहिजे. विशेष म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळस कधीही तोडू नये. आपल्याला जर उद्या तुळशीपत्र अर्पण करायचे असतील किंवा पूजेमध्ये वापरायचे असतील तर ते तुळशीपत्र असतील, मंजूळ असतील तर आपण आजच तोडून घेतल्या तर अतिशय उत्तम. तर या दिवशी सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र या स्तोत्राचं पठण आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक सेवा सांगणार आहे, ते म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत. हा जो ग्रंथ तुम्हाला दिसतो आहे हा ग्रंथ तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जाईल. खूप जास्त प्रभावशाली आणि दिव्य असा हा ग्रंथ आहे, ज्याचं पारायण आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं आहे. बघा, गुरुमाऊली आपल्याला नेहमी सांगत असतात प्रत्येक एकादशीला या ग्रंथाचं पालन करायचं असतं. पण प्रत्येक एकादशीला जरी आपल्याला शक्य नसेल तर उद्याची मोठी एकादशी आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपण या ग्रंथाचं पारायण जे आहे ते आपण आवर्जून करायला पाहिजे. पारायण करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास एवढाच वेळ लागतो, पण फक्त एका पारायणाने आपल्याला दिव्य असा अनुभव या ग्रंथाचा नक्कीच येईल. बघा, हा ग्रंथ नेमका वाचायचा कसं, तर आधी आपल्याला स्वामी स्तवनपासून सुरुवात करायची असते. त्यानंतर आपल्याला वाचायचं असतं गणपती अथर्वशीर्ष. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची असते. एक माळ आपल्याला गायत्री मंत्राची करायची असते, एक माळ आपल्याला विष्णू गायत्री मंत्राची करायची असते. त्यानंतर श्रीसुक्तम वाचायचं असतं आणि पुरुष सुक्तम वाचायचं असतं. श्रीसुक्तम आणि पुरुष सुक्तम तुम्हाला जर संस्कृतमध्ये जमत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये वाचला तरीसुद्धा चालू शकतं. मी तुम्हाला जो अभिषेक सांगितलेला आहे तर अभिषेक करत असताना देखील आपण उद्या 16 वेळेस श्रीसुक्त आणि पुरुष सुक्त वाचलं तर अतिशय उत्तम. बघा, श्रीसुक्त आणि पुरुष सुक्त वाचल्याच्या नंतर आपल्याला हा ग्रंथ वाचायसाठी सुरुवात करायची असते. तर या ठिकाणी हा ग्रंथ सुरू होतो. टोटल 14 अध्यायांचा हा ग्रंथ आहे. पण उद्याची एकादशी ही विशेष असल्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे की हा ग्रंथ वाचत असताना आपल्याला काय करायचं आहे. या ज्या ओव्या आहेत टोटल 700 श्लोकांचा हा एक दिव्य असा ग्रंथ आहे. प्रत्येक ओवीला किंवा प्रत्येक श्लोकाला आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं संपुट लावून हा ग्रंथ वाचायचा आहे. हे तुम्ही नक्की करून बघा, अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येणार आहे. बघा, गुरुमाऊली नेहमी सांगतात ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांनी प्रत्येक एकादशीला या ग्रंथाचं पठण वाचन असेल, पारायण असेल ते आपण आवर्जून करायला पाहिजे. पण उद्याचा दिवस खूप जास्त मोठा आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपण अशा प्रकारे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं संपुट लावून ह्या ग्रंथाचं पारायण आवर्जून करायला पाहिजे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे हा ग्रंथ फक्त 700 श्लोकांचा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ वाचन करत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारच्या पूजेची मांडणी करण्याची गरज नाही. अर्थात आपण देवघराच्या समोर बसून हा ग्रंथ उद्याच्या दिवशी वाचायचा आहे. बघा, पितृदोष निवारण, संतती प्राप्ती, गुरुभक्ती प्राप्ती, अरण्यात अग्नीमध्ये पाण्यात रक्षण होईल, सर्व विंचू, सर्प, विंचू, व्याघ्र, सिंह प्राणी जवळ येणार नाहीत आणि शत्रूंचा नाश होईल, इडापिडा, दुःख, दैन्य, दरिद्र सगळं नष्ट होऊन तेज प्राप्त होईल, अशी या ग्रंथाची फलश्रुती आहे. खूप दिव्य असा हा ग्रंथ आहे ज्याचं पारायण आपण उद्याच्या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. तर कुठल्याही श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये हा ग्रंथ आपल्याला उपलब्ध होऊन जाईल. त्याचबरोबर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे श्री विष्णू सहस्त्रनाम देखील आपल्याला उद्याच्या दिवशी वाचायचं आहे. आपल्याला जर शक्य असेल तर उद्याच्या दिवशी आपण श्री विष्णू सहस्त्रनामावली म्हणून आपण 1000 तुळशीपत्र भगवान विष्णूंना आवर्जून अर्पण करावेत. विष्णू सहस्त्रनाम आणि श्री विष्णू सहस्त्रनामावली या दोनही वेगवेगळ्या आहेत. श्री विष्णू सहस्त्रनामाच्या ग्रंथामध्ये या दोनही आहेत. श्री विष्णू सहस्त्रनामावली म्हणून आपण एक एक नाम घेऊन भगवान विष्णूंना एक एक तुळशीपत्र उद्याच्या दिवशी शक्य असल्यास आवर्जून अर्पण करावं. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र आहे, त्याचं पठण देखील आपण उद्याच्या दिवशी करू शकता. पांडुरंगाचा मंत्र आहे, त्या मंत्राचा जप देखील आपण उद्याच्या दिवशी करू शकता. आपल्याला जर काहीच शक्य नाही तर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील आपण उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये आवर्जून करावा. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.